हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, आवड तुला जास्वंदीची, आवड तुला जास्वंदीची, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, वक्रतुंड तू गजानन, पार्वतीचा तू बाळ छान. हो वक्रतुंड तू गजानन, पार्वतीचा तू बाळ छान. आवड तुला जास्वंदीची, आवड तुला जास्वंदीची, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, सर्वांगी ओटी शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळांची. हो सर्वांगी ओटी शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळांची. आवड तुला जास्वंदीची, आवड तुला जास्वंदी, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, गजमुख तू गजेंद्र, ओंकार तू भालचंद्र. हो गजमुख तू गजेंद्र, ओंकार तू भालचंद्र. आवड तुला जास्वंदीची, आवड तुला जास्वंदी, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, विघ्नहर्ता तू विनायक, रिद्धी सिद्धीचा विघ्नेश्वर. हो विघ्नहर्ता तू विनायक, रिद्धी सिद्धीचा विघ्नेश्वर. आवड तुला जास्वंदीची, आवड तुला जास्वंदी, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, आवड तुला जास्वंदीची, आवड तुला जास्वंदी, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, हे गौरी नंदना.